मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण नवरी मिळे हिटलरला ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार आहे. तसेच मालिकेचे शेवटच्या दिवसाचे शूटिंग सुद्धा पार पडलेले आहे. नुकताच मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस साजरा करताना मालिकेतील कलाकार दिसत आहेत. अभिनेत्री वल्लरी विराज हिने मालिकेच्या शेवटच्या दिवसाचे काही फोटोज तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेले आहेत. या दरम्यान मालिकेतील सर्वच कलाकार हे भावूक झालेले दिसत आहेत. मालिकेच्या शेवटी आपल्यांना एजे व लीला यांना मुलगी होताना दिसणार आहे व मालिका ही प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दरम्यान नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकर बंद करण्यात आलेली आहे. मालिकेचे कथानक अजून खूपच बाकी आहेत, परंतु TRPच्या कारणामुळे नवरी मिळे हिटलरला मालिका ही बंद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही नवरी मिळे हिटलरला मालिका पाहायचे का, तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.